वेडा आहे, नका मारू, नका मारू. मी वेडा आहे, वेडा, वेडाला मारू नका. मी वेडा आहे, मी वेडा आहे. ते बघा, ते आकाशात चांदणी, चांदणी नाही, चांदणी नाही, ती चांदणी नाही. 4 वर्षाची, 4 वर्षाची ती पोर आहे आणि त्या 4 वर्षाच्या पोरीवर बलात्कार माझ्याच राज्यात आणि माझ्या देशात. वेडा. भूक लागली, भूक लागली, भूक लागली, भूक लागली. त्या सात सात पोरं आहेत, त्या सात बारीक नाजूक गळ्यात कोणीतरी मारून टाकले आणि त्यात एक बी पोरगा नाही, एक बी पोरगा नाही त्यात. अशा आणि अरे ह्या आपल्या भारत देशात आणि आपल्या महाराष्ट्रात जे घडतंय, अरे नाही नाही, हे आपल्याला बदलायचंय, हे आपल्याला बदलायचंय. अरे द्याल ना रे माझा साथ? ए अरे बोला की रे, ओ माय बाप, अरे बोला की रे, द्याल का नाही माझा साथ? यस. मग खऱ्या अर्थाने आपण म्हणू, खऱ्या अर्थाने म्हणू, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा. धन्यवाद.